रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका रोल लोकशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठलं इलेक्शन लढायचं आणि काय जबाबदारी घ्यायची हा प्रत्येकाचा अधिकार आहे एका लोकशाही मध्ये त्यांना तो अधिकार आहे पक्षाचा पॅनल नाही हे एक पक्षाचा पॅनल नाही हे सहकार चळवळीच पॅनल शेतकऱ्यांचं कष्ट करणार आहे जो शोषित आहे तो वंचित आहे जो पीडित आहे तो कष्ट करणार आहे जो शेतकरी आहे त्याचा हे पॅनल आहे याच्यात पक्षाचा काही संबंध आपण मला नाही बाबा याची माहिती कोणाची मीटिंग कोणावर झाली असेल तरी मला तरी माहिती नाही मला ह्या पॅनलची जेव्हा सांगितलं मला इथल्या काही सभासदांनी आणि शेतकऱ्यांनी आणि कामगारांनी कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांनी सांगितलं आम्ही हे लढतोय तुम्ही आम्हाला साथ द्या म्हणून मी त्यांना शुभेच्छा दिल्या महत्वाचा सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे या पॅनलमधले सगळेच लोक हे या भागातले कष्ट करणारे आहेत आणि त्याचबरोबर अनेकांचा इथे काम केल्याचा अनुभव आहे आणि त्याचबरोबर हा पारदर्शकपणे हा कारखाना चालावा त्यातली भरती पारदर्शक व्हावी भाव चांगला मिळावा साखरेची जी पर परिस्थिती आहे त्याचा जो व्यवहार आहे त्याच्यात पारदर्शकपणा असावा त्यामुळे हा पारदर्शकपणे राज्यातला एक नंबरचा कारखाना व्हावा ह्याच्यासाठी एक प्रयत्न आहेत आणि त्याचबरोबर जी शिक्षण संस्था इथल्या भागातल्या सगळ्या सहकाऱ्यांनी आणि आदरणीय त्यांच्या सगळ्याच सहकाऱ्यांनी मिळून जी उभी केलेली आहे शिक्षण संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने आणि पारदर्शकपणे चालावी याचाही प्रयत्न आमची सातत्याने बघा परीक्षेला आपण पास व्हायलाच बसतो ना त्याच्यामुळे अर्थातच परीक्षेला जेव्हा आपण बसतो तेव्हा पूर्ण अभ्यास करून आपण बसतो परीक्षेला पवार साहेब नाही येणारे एक तर आणि दुसरं मीही आजपर्यंत कधीच अशा इलेक्शन्समध्ये लक्ष घातलेलं नाही पण जेव्हा या तळागाळातले कष्ट करणारे काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या लोकांनी जेव्हा पॅनल करायचं ठरवलं आणि त्यांनी मला सांगितलं की त्यांची इच्छा होती मी त्याच्यात सहभागी व्हावं म्हणून या शेतकऱ्यांसाठी कामगारांसाठी कष्ट करणाऱ्यांसाठी मी याच्यात अकरा तर आली मुख्यमंत्री अजित पवारांचा बारामती मध्ये मेळावा झाला त्यावेळेस ते असं वाटले की जी हे इलेक्शन आहे सगळी सरकारी यंत्रणा सरकारी हा शब्द नाही वापरला पण यंत्रणा वापरून लढणार आहे आता देखील काही वेळापूर्वी त्यांचा मेळावा झाला आणि त्यांनी एकच म्हणणं होतं की अवघ्या राज्याचं लक्ष या लागलेलं आहे माझी मान खरी आहे असं काही होतू नका मात्र हेच आमदार सत्तर सांगत होते की